आज एकता संघटन जळगावतर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक तक्रार अर्ज देण्यात आलेला आहे. काल रात्री पाळधी येथे काही गुंड लोकांनी मुस्लिम समाजाच्या दुकानांना टार्गेट करून ते जाळपोळ केलेली आहे व मुस्लिम समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्याच्या विरुद्ध मुस्लिम समाजाच्या लोकांनी पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे, परंतु पोलिसांनी त्या तक्रारीमध्ये फक्त 20 ते 25 अज्ञात लोक अशी नोंद केलेली आहे. परंतु तक्रारदार व तिकडे जे साक्षीदार होते त्यांना ज्यांनी हे कृत्य केलेले आहे त्यांचे नाव माहीत आहे. आमची जिल्हाधिकारी साहेबांना हीच मागणी आहे की जे तक्रारदार आहे त्यांना संरक्षण देण्यात यावे व त्यांची परत FIR पुरवणी ही नोंद करून जे जे त्यावेळेस कृत्य करत होते त्यांचे नाव याच्यात वाढवण्यात यावे व ज्या दुकानांचं नुकसान झालेलं आहे, ज्या लोकांच्या वाहनांचं आणि दुकानांचं नुकसान झालेलं आहे, शासनाने त्यांना त्वरित भरपाई देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.